हॅलो, नमस्कार. मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. स्वामींचे नाव घेऊन ब्लॉगला करते आहे सुरुवात. तर नेहमीप्रमाणे सुरुवात झालेली नाही आहे, त्यासाठी मनापासून माफी मागते. नेहमीप्रमाणे म्हणजे अगदी कडक आवाजात अशी सुरुवात झालेली नाही आहे आपल्या ब्लॉगची. असो, बाहेर फिरून आले, दहा दिवसाचा एन्जॉय झाला आहे. त्यानंतर तब्येत अगदी म्हणजे अगदी तब्येतीचे बारा वाजलेले आहे, त्यामुळे माझा आवाज असा येतो आहे. प्लीज आजच्या व्हिडिओमध्ये आवाज थोडासा ॲडजस्ट करून घ्या. त्याचं झालं असं आहे ना की एकोणतीस तारखेला मी आलेली गावावरून, त्याच्यानंतर म्हटलं व्हिडिओ बनवूया, पण आवाजच काही नीट होत नव्हता. त्यामुळे आता थोडा तरी निघतोय आवाज, म्हणून म्हटलं चला थोडंसं डेली रुटीन आपलं काहीतरी शेअर करूया, बिझनेसबद्दलचं शेअर करूया. भरपूरशा ताई आपल्या व्हिडिओची आतुरतेने वाट बघत असता. मग म्हटलं जसा आवाज असेल तसा पण आपल्या सबस्क्रायबरपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचणं गरजेचं आहे. तर गावावरून आले, त्याच्यानंतर अजिबात आराम केलेला नाही आहे. त्याचं कारण आहे ना, गावाला म्हणजे ट्रिपला असताना एन्जॉय करत असतानासुद्धा आपल्या ताई, बऱ्याचशा ताई आपल्याला ऑर्डर देत होत्या आणि त्यांना नाही पण कसं म्हणावं ते पण समजत नव्हतं. काय सारखं तेच सांगणार ना की मी गावाला आहे वगैरे. फक्त एवढं बोलून ऑर्डर घेतलेली आहे की तुम्हाला थोड्याशा उशिरा मिळतील ऑर्डर. पण माझ्या ताई इतक्या म्हणजे माझ्यावरती विश्वास ठेवला आहे ना त्यांनी, की त्यांना माहिती आहे, गॅरंटी की आपली ताई की उशिरा का होईना पण आपल्यापर्यंत ऑर्डर ही नक्कीच पोहोचवते. त्यामुळे मग काय करणार, म्हणजे ट्रॅव्हलिंग करता करता किंवा मग ट्रिपचा एन्जॉय घेता घेता पण मी बऱ्याचशा अशा ऑर्डर घेतलेल्या होत्या. तर मग आता त्याच ऑर्डर कंप्लीट करायचं काम चालू आहे. तर आता इथे दहा के जी उलनची जी ऑर्डर आहे ना तीच पॅकेजिंग करायचं काम चालू होतं. तब्येत आहे ना अतिशय खराब आहे, त्यामुळे मग मिस्टरांची पण हेल्प घेते मी. आणि काय म्हणता, माझी तब्येत खराब असल्यानंतरच नाही मिस्टर हेल्प करत, इतर वेळी पण हेल्प करतच असता. असं होतं ना, कधी तुमच्यापर्यंत मी व्लॉग आणेल, कधी तुमच्यापर्यंत मी व्हिडिओ पोहोचेल याची आतुरता तुमच्यापेक्षा मला जास्त असते की कधी तुमच्यापर्यंत मी छान छान व्लॉग घेऊन येईल किंवा मग आणखीन काही बिझनेसबद्दलची माहिती किंवा मग उलन रंगोलीसाठी लागणारे काय काय सामान आहे आपल्याकडे, याचे सगळे सगळी माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची असते. आणि सॉरी की खूप वेळ होतो आहे, ॲक्च्युली तीन हप्ते झाले असतील आपले व्हिडिओ आलेला नाही आहे. परत तुमच्यासोबत आहे ना एक गुड न्यूज पण शेअर करायची आहे, त्याचा पण व्हिडिओ लवकरच घेऊन येणार आहे. खूप मोठी बातमी आहे आणि खूप दिवसापासून मी या गोष्टीची आतुरतेने वाट बघत होते, तर ती गोष्टसुद्धा फायनली तुमच्यासोबत शेअर करायची आहे. पण आवाज माझा पहिल्यासारखा आवाज जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तो व्हिडिओ मी घेऊन येणार नाही, कारण की तो व्हिडिओ बनवताना माझी एक्साइटमेंट ही काहीतरी वेगळीच असणार आहे आणि अशी आजाराच्या ह्याच्यात मला ती एक्साइटमेंट किंवा ती गुड न्यूज तुमच्या म्हणजे सोबत शेअर करायची अजिबात इच्छा नाही आहे. अगदी तडकत्या फडकत्या आवाजामध्ये आणि एकदम आनंदामध्ये ती जी व्हिडिओ आहे किंवा जी गुड न्यूज आहे ती तुमच्या तुमच्यापर्यंत मला शेअर करायची आहे. त्यामुळे थोडंसं वेट करा, ती काय गुड न्यूज आहे ती नक्कीच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
आता दुसरी गोष्ट म्हणजे बघा की बऱ्याचशा महिलांनी आहे ना उलन रंगोलीचा व्यवसाय घरून सुरू केलेला आहे. तर मला असं का वाटतं बऱ्याचशा महिला, कारण की इतक्या लेडीजनी आपल्याकडनं ऑर्डर्स घेतलेल्या आहे ना, फक्त उलनच्याच नाही तर तुम्ही ते बघू शकता की one feet, two feet, three फीटपर्यंतच्या ज्या डिझाईन आहे त्याच्यासुद्धा ऑर्डर आपल्याला मिळत आहेत. आणि आता ही ऑर्डरसुद्धा आपल्याला एका ताईंनी दिलेली, तर त्यांनी वन फीटच्या ईच अँड एव्हरी डिझाईन माझ्याकडनं ड्रॉ करून घेतल्या. त्यानंतर काही देवीचे मुखवटे होते ते ड्रॉ करून घेतले. जर तुम्हालासुद्धा घरून उलन रंगोलीचा व्यवसाय सुरू करायचा असेल आणि तुम्हाला डिझाईन वगैरे जमत नसेल ना, किंवा तुमच्याकडे उलन रंगोली लागणारं जे साहित्य असतं उलन रंगोलीसाठी ते अवेलेबल होत नसेल ना, तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती नक्की व्हॉट्सअप करा. तुम्हाला ईच अँड एव्हरी काय सामान नाही आपल्याकडे, सगळं सामान आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही फक्त ऑर्डर करा, घरपोच तुम्हाला ऑर्डर मिळते, शिवाय पोस्टाने मिळते. त्यामुळे कोणत्याही कानाकोपऱ्यात तुमचं घर असू द्या किंवा ॲड्रेस तुमचा किती किचकट असू द्या, तुमच्यापर्यंत नक्की तुमची ऑर्डर ही पोहोचणार आहे. आता बघा दुसरी गोष्ट म्हणजे आता संक्रांत तोंडावर आलेली आहे. सो संक्रांतीच्या हिशोबाने ना बऱ्याचशा ऑर्डर मला मिळालेल्या आहे. एक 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 ऑर्डर कंप्लीट करायचं काम चालू आहे. ट्रेसिंगच्या जास्त ऑर्डर आहे आपल्याकडे, कारण की बऱ्याचशा लेडीज अशा आहे की त्यांना व्यवसाय सुरू करायचा पण डिझाईन काढायला जमत नाही. आणि बऱ्याचशा अशा पण विचाराने हे करतात की आयत्या जर डिझाईन मिळाल्या तर पटकन ट्रेस करून पटकन त्यावरती उलन चिपकवून आपल्याला आपली ऑर्डर कंप्लीट करता येईल. अशा पद्धतीनेच आपल्याला डिझाईनच्या ऑर्डर मिळतात. अशा पद्धतीने बायका किंवा लेडीज विचार करतायत आणि तुम्ही ते बघू शकता. इतक्या म्हणजे जवळजवळ तीस ते पस्तीस डिझाईनची ही ऑर्डर होती. ती मी डे नाईट वगैरे करून सगळं करून ती मी ही ऑर्डर कंप्लीट केलेली आहे. आता बऱ्याचशा बायका किंवा लेडीज अशा आहे की त्यांना खूप घाई झालेली आहे, पण मी एकटीच आहे कामाला, मला जोडीला कोणी नाही आहे ॲक्च्युली. म्हणजे ॲटलिस्ट किट वगैरे पॅकेजिंग वगैरे माझे मिस्टर करून घेतात, पण आता डिझाईन वगैरे त्यांना थोडी थोडी ड्रॉ करता येणार आहे ते मलाच करावं लागतं. त्यामुळे वर्कलोड इतका वाढलेला आहे आणि थकवा काही गेलेला नाही आहे, पण मग तरी पण काम करायचं चालू आहे. एका ताईंची कमेंट्स होती की ताई तुम्ही खूप स्ट्रगलिस्ट आहात किंवा खूप स्ट्रगल करतात, किंवा मग अशा बऱ्याचशा ताईंच्या कमेंट्स होत्या की तुम्हाला बघून एक काम करण्याची मजा येते किंवा हुरूप येतो वगैरे नाही का, अशा पद्धतीच्या कमेंट्स होत्या. तर ताईंनो तुम्हीसुद्धा सुरू करू शकताय, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. व्हिडिओच्यामध्ये थोडीशी माफी मागेल, बोलताना थोडासा दम लागतोय, पण व्हिडिओ पण करणं गरजेचं होतं. भरपूर दिवस झाले गॅप होतोय आपल्या व्हिडिओमध्ये. तर दुसरी गोष्ट म्हणजे बघा आता इथे भरपूर अशी पॅकेजिंग झालेली आहे. वन के जी उलनची पॅकेजिंग झालेली आहे, ट्रेसिंगची पॅकेजिंग झालेली आहे. आपल्याकडे लेदरसुद्धा मिळतं, ट्रेसिंग मिळतात, रेक्झिन मिळतात, उलन रंगोलीसाठी लागणारं सर्व साहित्य मिळतं.
तर असं काही माझा आजचा दिवस गेला. म्हटलं चला आपल्या ताईंसोबत शेअर करूया थोडंसं माझं स्ट्रगल बघून जर त्यांना काही वाटलं की हो ताई तू एवढं स्ट्रगल करते किंवा तू एवढी आजारी असूनसुद्धा तू व्हिडिओ बनवतेस किंवा मग ट्रेसिंग प्रोव्हाइड करायचं काम करते किंवा मग ऑर्डर कंप्लीट करते, तर मला बघून जर कोणाला मोटिवेशन झालं, त्या ताईंनी जर सुरू केलं तर चांगलीच गोष्ट आहे नाही का. तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघत आला त्यासाठी तुमचे खरंच मनापासून आभार मानते. आणि आणखीन काय बोलू, म्हणजे बोलायला भरपूर काही बोलायचं आहे. म्हणजे उलन रंगोली बाबतीतचा जो व्यवसाय आहे त्याच्याबद्दल बोलायचं आहे, फिरायला गेले त्याच्याबद्दल बोलायचं आहे, गुड न्यूज शेअर करायची आहे. जर माझा आवाज तुम्हाला ऐकावासा नसेल वाटत तर तुम्ही ते व्हिडिओ स्किप करू शकता, फक्त लाईक केल्याशिवाय जाऊ नका. मला माहिती आहे आवाज माझा ऐकण्यानं सारखाच आहे, पण काय करू, मला करमतच नव्हतं तुमच्यापर्यंत व्हिडिओ कधी आणेल, मला असं झालं होतं. आणि बऱ्याचशा लेडीज ह्या शोधामध्ये पण आहे की उलन रंगोलीचं सामान त्यांना घरपोच कुठून मिळेल काय, ह्या शोधामध्ये आहे. तर इथे बघू शकता तुम्ही सर्व काही माझे पॅकेजिंग झालेली आहे. तर लवकरात लवकर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा आणि उलन रंगोलीसाठी लागणारं सर्व साहित्य घरपोच मागवून घ्या. आणि हा व्हिडिओ त्या ताईंसाठी सुद्धा आहे ज्यांना असं वाटतं की ताई तू जे कुरिअर नक्की करते की नाही, काही फेक I D तुझी, फेक अकाउंट आहे, अशातला काहीच भाग नाही ताईंनो. तर आपण बघा इथे सर्व पॅकेजिंग तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आणि उलन रंगोलीचं सामान हे घरपोच आपण सेंड करत असतो. तर विश्वास ठेवा, विश्वासावरती दुनिया कायम आहे. भरपूर सारं असं पॅकेजिंग झालेलं आहे. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ इथपर्यंत बघत आला त्यासाठी thank you. जास्तीत जास्त टाईमपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, हाईप द्यायला विसरू नका. आणि काही चुकलं विकलं असेल तर माफ करा, माझा व्हिडिओ संपत नाही आहे आणि चला बोलणं आता होत नाही आहे, बोलायला म्हणजे जमत नाही. डॉक्टरांनी ॲक्च्युली सांगितलं आहे अगदी शांत बसायचं आहे, बडबड केल्याशिवाय काही होत नाही. चला बाय बाय, श्री स्वामी समर्थ.